नमस्कार, मी मेघना, मेघनाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण इथं मसूरचं एक नवीन पद्धतीने व वे थोडंसं वेगळी पद्धत तर मसूरची भाजी बनवणार आहोत. सगळ्यांना खूप आवडेल ही भाजी. तर मसूर म्हणलं की सगळे खूप आवडीने खातात, त्यातच मी हे थोडंसं वेगळ्या पद्धतीने आज हे मसूर डाळ आहेत, मसूर आहेत तो बनवून घेणार आहे. तर त्यासाठी मी इथं मसूर हे रात्रभर पाण्यामध्ये घालून भिजत ठेवलेलं होतं. तर तुम्ही मसूरचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर साधारण दोन वाटी एवढं मी इथं मसूर आहे तो घेतलेला आहे आणि रात्रभर असंच पाण्यामध्ये घालून भिजत ठेवलेलं होतं. त्यानंतर इथं एका कढईमध्ये साधारण दोन ते तीन चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे आणि तेल असं छान गरम झालं की आपण ह्याच्यामध्ये दोन तमालपत्र घालून घेणार आहोत आणि एक असं मोठं इलायची घालून घेणार आहोत आणि थोडंसं दालचिनी. तर ते घातल्यावर थोडंसं जिरा ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. सगळे मसाले छान फुलू द्यायचा आहे आणि त्यानंतर एक मोठे आकाराचे तीन ते चार कांदे आहेत तो मी अशा पद्धतीने बारीक कट करून घेतलेले आहेत. ते छान असं रंगांवरती लाल होईपर्यंत किंवा एक चार ते पाच मिनिटांसाठी भाजून घ्यायचं आहे. तर त्या चार ते पाच मिनटं झालेले आहेत. कांदा परतवून झालं की आपण याच्यामध्ये दोन हिरवे मिरची आहेत तो अशा पद्धतीने मोठे मोठे कट करून घेतलेला आहे, तर ते याच्यामध्ये घालायचे आहेत. तर कांदा आणि हिरवी मिरची सगळं इथं परतवून झालेलं आहे. कांद्याचा कलर बघू शकता, छान असं दिसत आहे. तर त्यातच आता आपण ह्याच्यामध्ये साधारण एक चमचा एवढं लसूण आणि अद्रकाचं पेस्ट आहे तो याच्यामध्ये घालायचा आहे. तर ते सुद्धा एक मिनिटभर असंच छान त्याचा वास जाईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथं साधारण तीन ते चार टोमॅटो आहेत तो असं मिक्सरमध्ये लावून बारीक करून घेतलेला आहे. तर तुम्ही इथं चालेल. तर ते आता ह्याच्यामध्ये घालून आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर टोमॅटो घालून साधारण एक दोन ते तीन मिनटं याच्यामधलं पाणी जाईपर्यंत आपल्याला असंच परतवून घ्यायचं आहे. तर टोमॅटो आहे तो छान असं परतवून मी इथं घेतलेला आहे आणि याच्यामधलं सगळं पाणी आहे तो असं सुकून सुद्धा तयार झालेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये मसाले घालायचे आहेत. साधारण एक अर्धा चमचा मी इथं धने पावडर घेतलेला आहे आणि सोबतच थोडंसं हळद याच्यामध्ये घालायचं आहे. तर लाल तिखट मी इथं घातलेला आहे साधारण एक चमचा. तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता आणि कोणतंही एक लाल तिखट वापरलं तरीही चालेल. आणि सोबतच एक चमचा मी इथं गरम मसाला आहे तो घालून घेतलेला आहे. तर सगळं मसाला आपल्याला एकाच मिनिटभर परतवून घ्यायचं आणि त्यानंतर साधारण एक दोन ते तीन चमचे ह्याच्यामध्ये पाणी घालून मिक्स करून ठेवायचं आहे. तेवढं पाणी घातल्यामुळे आपला मसाला आहे तो खाली असं चिकटणार नाही. आणि पाणी घालून सगळं मिक्स केलं आणि त्यानंतर जे आपण मसूर भिजत ठेवलेलं होतं तर ते त्या त्यातलं सगळं पाणी काढून तर ते आपण ह्याच्यामध्ये घालायचे आहेत. तर आपण हे सगळं पहिलं मसूर आहे तो भिजत ठेवल्यामुळे मसूरची भाजी आहे पटकन होणार आहे आणि मसूर आहे तो पटकन असं शिजणार आहेत. तर तुम्ही ह्याला कुकरमध्ये लावून शिजवून घेतलात तरीही चालेल किंवा पूर्ण भाजी आहे तो कुकरमध्ये केलात तरीही चालेल. तर ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि पाण्याचं प्रमाणसुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता. तर मी तेवढंसं पातळही नाही आणि तेवढं घट्टही नाही अशा पद्धतीचं हे मसूर आहे तो बनवणार आहेत. तर गॅस इथं मोठा केलेला आहे आणि पाण्याला उकळी येईपर्यंत असंच वाट बघायचं. पाण्याला उकळी आली की आपण गॅस इथं बारीक करायचं आणि गॅस कढईवर ताट झाकून साधारण एक सात ते आठ मिनिटांसाठी बारीक गॅसवर शिजवून घेतलं. तर तुम्ही इथं बघू शकता आपली भाजी घरात नक्की करून बघा. हे तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, खूप छान लागतं. तर मी इथं हाताने बघत आहे, खूप छान असं मऊ होईपर्यंत शिजवून घेतलेलं आहे. जर तुम्हाला इथं पाण्याचं प्रमाण वाढवायचं असेल तर तुम्ही वाढवू शकता किंवा पाण्याचं कन्सिस्टन्सी बरोबर असेल तर. आणि त्यानंतर परत ताट झाकून दोन ते तीन मिनटं मी असं शिजवून घेणार आहे आणि त्यानंतर लगेच गॅस आहे तो बंद करणार आहे. अख्खा मसूरची भाजी आपल्या इथं बनवून तयार आहे. कलर बघू शकता, खूप छान दिसत आहे आणि ते छान असं तेवढं रसरशीत आणि तेवढं घट्टही नाही असं इथं आपलं हे मग अख्खं मसूरची भाजी तयार झालेला आहे. तर हे तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत. हे छान असं झणझणीत असं अख्खा मसूरची भाजी तुम्ही खाऊ शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.